अन्न, वस्त्र, निवारा या माणसाच्या मूलभूत गरजा आहेत. त्यामध्ये मोबाईलही प्रत्येक व्यक्तीची आता गरज बनली आहे. सध्या आपणही कॉल करणे, मेसेज पाठवणे, मनोरंजनच्या गोष्टीपासून ते महत्त्वाचे डॉक्युमेंट स्वतःजवळ बाळगण्यासाठी मोबाईलचा वापर करतो. पण अर्थात दररोजच्या वापरातील कामामुळे ते ऑफिसच्या महत्त्वाच्या कामापर्यंत मोबाईलचा आता महत्त्वाचा वाटा आहे. त्यामुळे प्रत्येक व्यक्ती स्मार्टफोन विकत घेणे महत्त्वाचे समजतो. कधी कधी तर आपण आपल्यासाठी अधिक पैसे खर्च करण्यासही तयार असतो. साधारणपणे मार्केटमध्ये आपल्याला दहा हजार रुपयांमध्ये उत्तम फीचर्स असलेला एक स्मार्टफोन सहज उपलब्ध होतो. मात्र प्रत्येक व्यक्ती त्याच्या आवडीनुसार स्मार्टफोन घ्यायचा असल्यास साधारण पस्तीस ते साठ हजार आरामात खर्च होऊन देतो. परंतु आज महागातले स्मार्टफोन आपण घेतला आणि जर मोबाईल जरासे काही झाले तर त्याचा खर्चही जास्त होतो. तुमचाही फोन अनेक वेळा पडतो का? तर अनेक वेळा आपल्या हातातून किंवा काही काम करताना हातात असलेला फोन जमिनीवरती पडतो. काही वेळेस मोबाईल स्क्रॅच येत तर कधी मोबाईलची स्क्रीन फुटते, मग मोबाईल नीट करण्यासाठीचा खर्च जास्त असतो. काही वेळेस मोबाईल दुरुस्तीसाठी देण्यात येतो तेव्हा त्याच अनेक प्रकारचे दोषही निर्माण होतात. अशा स्थितीत आपला मोबाईल दुरुस्त होतो की नाही, काही वेळेस मोबाईलची स्क्रीन दुरुस्त करण्यासाठी पाच ते दहा हजार रुपये खर्च सर्रास होतो. तर साधारण आपल्यापैकी अनेक जण मोबाईल दुरुस्त करण्यासाठी मोबाईल कंपनीला देतो किंवा दुरुस्तीसाठी एखाद्या दुकानात जातो. त्यावेळी मोबाईल दुरुस्तीचा खर्च पाच ते दहा हजार पर्यंत येतो. मात्र तुम्हाला माहिती आहे का, सरकारी वेबसाईटवरून तुम्हाला तुमचा मोबाईल कमी खर्चात दुरुस्त करून मिळेल. तर स्क्रीनवरती दिसणाऱ्या सरकारच्या या वेबसाईटला भेट देऊन तुम्ही तुमचा फोन स्वस्तात दुरुस्त करून घेऊ शकता. हे एक स्वस्त फोन दुरुस्ती पोर्टल आहे. यासाठी सुरुवातीस फक्त या पोर्टलवरती साइन इन करावे लागते. त्यानंतर तुम्ही तुमच्या मोबाईल कंपनी आणि मोबाईल मॉडेल नोंदवावा. त्यानंतर मोबाईलची स्क्रीन दुरुस्त करण्यासाठी किती खर्च येतो ते तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे मार्केटमधील किंमत आणि सरकारी वेबसाईटवरती स्क्रीन दुरुस्तीचा खर्च पाहून तुमचा फोन सर्वात कमी किमतीत कुठे दुरुस्त करता येईल हे तुम्ही ठरवू शकता. तर हे होता सरकारी मार्ग तुमचा मोबाईल जर बिघडला, फुटला तो रिपेअर करण्यासाठीचा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.